नमस्कार मंडळी, राम राम. तर कसे आहात? मस्त ना? तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. चॅनलचं नाव आहे राणी सावंत. तर आज आपण बघतोय मसाला डोस्याची रेसिपी. तर चला सुरुवात करूया. तर मी साहित्य बघा काय घेतलं आहे. बटाटा घेतलेले आहेत उकडलेले, कढीपत्ता आहे, हिरवी मिरची बारीक कापून घेतली, कांदा आहे आणि कोथिंबीर आहे. इथं मसाले घेतले, हळद आहे, थोडासा गरम मसाला आहे, थोडं जिरं आहे आणि थोडंसं घरचं लाल तिखट. एवढेच मसाले इथं वापरणार आहे मी. थोडंसं हिंग टाकायचं आपल्याला. इथं मी तवा ठेवून घेतलेला आहे. आता त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकून घेतलं आहे. आता आपल्याला कांदा आणि कढीपत्ता भाजून घ्यायचा आहे सुरुवातीला, नंतर हिंग टाकायचं, ते सुद्धा व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. ह्याला काही जास्त मसाले वगैरे वगैरे टाकायची गरज नाही आहे. थोड्याशा मसाल्यांच्यामध्येच आपलं ही बटाट्याची भाजी तयार होते. तर बघू शकता आता इथे मी कांदा टाकून घेतला. आता कांदा आणि मिरची चांगली भाजून घ्यायची. कढीपत्ता आपल्या झाडाचा आहे तोडलेला, तर मस्त हिरवागार असा तो सुद्धा इथं वापरायचा. तर असं भाजून घ्यायचं हे सगळं. नंतर आपण जे मसाले घेतलेले आहेत ते सगळे टाकून द्यायचे याच्यात. आणि आपण शिजवून घेतलेले दोन बटाटे इथं वापरलेले आहेत. आज मी नवीन पॅन आणलेला आहे ना, तर त्याचं त्याच्यावरतीच आजची रेसिपी आहे. तर तुम्हाला डोसे कसे होतात ते दाखवायचं आहे. मी नवीन डीमार्टमध्ये गेली तेव्हा नवीन डोशाचं पॅन घेऊन आली होती, तेच तुम्हाला दाखवायचं आहे, म्हणून आजची ही रेसिपी, बाकी काहीच नाही बरं का. तर आता बघू शकता इथं हे मसाले चांगले भाजलेत. आता बटाटा टाकून घ्यायचा आहे व्यवस्थित असं हे परतून घ्यायचं. आणि मगाशी तुम्हाला मीठ सांगायला विसरली, तर याच्यामध्ये मीठ पण टाकायचं आहे बरं का आपल्याला. आणि जी कोथिंबीर जी कट करून घेतलेली आहे ती सुद्धा याच्यात टाकून घ्यायची. आणि हे व्यवस्थित असं परतून घ्यायचं आणि एक वाफ काढून घ्यायची आहे. मस्त आपली इथं भाजी लगेच तयार होते, जास्त वेळ लागत नाही. याच्यामध्ये तुम्ही आमचूर पावडरसुद्धा टाकू शकता चवीला, त्या ते सुद्धा टाकल्यावर भाजी छान एकदम जबरदस्त लागेल. नक्की ट्राय करा. आता इथं आपली भाजी तर तयार झाली आहे. आता आपल्याला बनवायचे आहेत डोसे. तर आता ही भाजी बनवलेली आहे ती आपण बाजूला ठेवून देऊया. आणि आपण डोसे व्यवस्थित अशी झालेली आहे मस्त अशी.
ही भाजी बघा व्यवस्थित.
तर आता ही बाजूला ठेवून देऊया आपण. आणि आता आपण डोसे बनवून घ्यायचे आहेत आपल्याला. तर बघा हे पॅन जे आहे ना हे मी डीमार्टमधून आणलेलं आहे. परवा मी डीमार्टचं सामान घ्यायला गेली होती तेव्हा मी हे पॅन घेऊन आलेले आहे. बॅटर तर काय आपण घरी बनवतो तेच बनवलेलं आहे, डाळ तांदळाचं. डाळ तांदूळ सकाळी भिजत ठेवायचे, दोनास एक प्रमाण ठेवायचं, सकाळी भिजत ठेवायचे, संध्याकाळी वाटायचे आणि दुसऱ्या दिवशी असे डोसे बनवायचे. तर बघा आता कसं व्यवस्थित असा आपला गोल डोसा तयार झालेला आहे. आता याच्यामध्ये झिरो ऑइल फ्री असा डोसा आहे, म्हणजे तेलाचा अजिबात वापर केलेलाच नाही आहे मी हे डोसे बनवताना. तेल, तूप, बटर काहीही वापरलेलं नाही, तरीसुद्धा डोसे अगदी जबरदस्त एकदम भारी झालेले आहेत. अगदी दुकानामध्ये कसे मिळतात किंवा मग बाजारामध्ये आपण बाहेर जसं साऊथ साऊथ इंडियन हॉटेलमध्ये वगैरे गेल्याच्या नंतर कसे डोसे असतात कुरकुरीत, अगदी त्याच पद्धतीचे डोसे इथं तयार होतात. बघू शकता बघा कसा डोसा आपला तयार झालेला आहे. तो मी इथं भाजी लावत होती तर डोसा पूर्ण निघतच होता तव्यामधून, म्हणजे ते चिटकत अजिबात नाही तव्याला, एकदम सोडून देतो तो तवा. तर इथं बटाट्याची भाजी मी लावून घेतली.
मुलीचा इथं टिफिनच मी बनवत होती दुपारचा, कारण सकाळी नाश्त्याला मी डोसे आणि चटणी दिली होती आणि तिला टिफिनला मग बटाट्याची भाजी टाकून मसाला डोसा असं बनवून द्यायचं होतं तिला. तर मी हे तिच्या टिफिनसाठीच बनवलेलं आहे. तर बघा किती भारी असा डोसा आपला तयार झाला आहे. तर मला हे पॅन खूप जास्त आवडलं, खूप म्हणजे खूप एकदम जबरदस्त पॅन आहे हे, खूप भारी आहे. एवढे पॅन मी अगोदर वापरले पण असा पॅन मला कधीच मिळाला नव्हता, एवढा छान हा पॅन आहे. याची किंमत थोडीशी जास्त आहे पण पॅन म्हणाल ना तर खूप जबरदस्त आहे, एकदम टिकाऊ आहे. आणि याला जास्त सा साबण वगैरे लावून घासायची तर अजिबात गरज पण नाही आहे. नळाखाली असंच धरला ना जस्ट तरीसुद्धा तो क्लीन होऊन जातो. मी इथं दोन वेळा हा वापरलेला होता आणि म्हटलं आता चला तुमच्यासोबत पण शेअर करावं की मसाला डोसा मी कसा बनवला आणि मला पॅन पण दाखवायचा होता, दोन्ही गोष्टी होत्या. तर बघा इथं दुसरा डोसा पण मी असाच बनवून घेतला. इथं काय आहे ना, या पॅनला एकदाच पीठ टाकायचं, पुन्हा पुन्हा पीठ टाकायची गरज पडत नाही, पण थोडंसं पीठ जास्त टाकावं लागतं कारण पॅन हा ना थोडासा मोठा आहे. माझा अगोदरचा जो पॅन होता ना तो खराब झाला होता, त्याच्यामुळे मला हा नवीन घ्यायचाच होता आणि मला त्या दिवशी दिसला घेऊनच टाकूया.
गेल्यावर तर म्हटलं चला आज.
आता तुम्ही बघू शकता या डोस्याला ना मी अगोदर अगोदर पटकन ही भाजी लावून घेतली. मगाशी जो बनवला होता तेव्हा पूर्ण डोसा वरती आला होता कुरकुरीत होऊन, तेव्हा लावली होती, त्याच्यामुळे तो पॅन डोसा सोडत होता. आता मी काय केले, डोसा थोडासा सुकला ना की मग वरती भाजी लावून घेतली, म्हणजे व्यवस्थित असं स्प्रेड करायला होतं भाजी. आणि मगाच्या डोस्याला फक्त मध्येच मी ठेवलेली भाजी, आता याला थोडी थोडी अशी स्प्रेड करून घेतली आणि असा रोल करून घेतलाय. तर मस्त असे कुरकुरीत आपले डोसे तयार झालेले आहेत. तर कशी वाटली तुम्हाला माझी ही रेसिपी, आवडली का तुम्हाला? माझ्या रेसिपीज आवडतात का फ्रेंड्स? आवडत असतील तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न करा. आता बघू शकता मस्त असा आपला डोसा कुरकुरीत असा क्रंची असा डोसा तयार झालेला आहे. तर चला, कसा वाटला हा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला का? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर का पहिल्यांदा आपल्या चॅनलवर आला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जिजाऊ, जय शिवराय.